राम राम शेतकरी मित्रांनो, आपण आता थ्री फेज बोरवेलमध्ये न टाकता बोरवेलच्या बाहेरच सोडण्याची पद्धत केलेली आहे. त्याच्यासाठी ही मोटर आणलेली आहे, थ्री फेज आहे. आता बघू शकताय तुम्ही ना, आता ह्या तिघांमधून वायरी काढून इथं आपण फिटिंग केलेलं आहे ते आणि चालू केलेलं आहे. बघा, फिटिंग गिटिंग सर्व साहित्य ओके आहे कंपल्सरी. एक बघा, इथं कॉक बसवलेला आहे. हे सर्व फिटिंग व्यवस्थित करून दिलेली आहे. तर याचे कारण महत्त्वाचं काय आहे शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला आपण बोरवेलमधून सोडत होतो त्यावेळेला आपल्याला काही एक असं बोरवेलमध्ये राहतं का काय हे काही कळत नव्हतं. पण ज्या वेळेला आपण मक्याला गोमूत्र काढा देत होतो त्यावेळेला गोमूत्र काढा दिलं गेलं, त्यानंतर मोटर बंद केली. दुसऱ्या दिवशी पाणी चालू केलेलं होतं आपण हरभऱ्यामध्ये. हरभऱ्यामध्ये दिल्यानंतर तिथे तो वास येत होता गोमूत्र काढाच्या दुसऱ्या दिवशी. मी म्हटलं शे आपण ज्या वेळेला बंद केलं पंधरा मिनिटांनी तर त्याचा वास असेल असं मला असं वाटत होतं. पण शेतकरी मित्रांनो, तोच वास दिवसभर राहिला. दुसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी बी चालू केलं तर तेव्हा पण तो वास येत होता. मग याचा अर्थ आपण जे काही देतोय बुवा हे त्यामध्ये अर्क राहत शिल्लक राहतोय खालती. आणि दुसरी गोष्ट, समजा आपल्या याच्यात काही एक प्रॉब्लेम यायला नको पाहिजे बुवा, किंवा जवळचं क्षेत्र असल्यामुळे पाणी पितात लोक, पाणी पिताना काही झालं किंवा मागे पुढे काही हो झालं होईल बुवा, त्याच्यामुळे आपण ते नियोजनच बंद केलं आणि ही मोटर आणून आता व्यवस्थित सोडतोय, म्हणजे जेणेकरून कोणाचे नुकसान होणार नाही अशी आपली अपेक्षा आहे. थोडा खर्च आला तरी बी याला बारा हजार रुपये मोटरला आलेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे हे इतकं फास्ट सोडतं की विचारूच नका. पाच ते सात मिनिटामध्ये दोनशे लिटर पाणी जात आहे. आणि विशेष म्हणजे आपली मोटर बंद पडली, समजा लाईट गेली तर ही पण बंद पडते. अजून विशेष म्हणजे याला शॉर्ट लागण्याचा संबंध येत नाही, कारण थ्री फेज मोटर असल्यामुळे आर्थिंगची किटकिट नाही आहे, काही नाही आहे. फक्त आपल्याला फिटिंग करणं महत्त्वाचं आहे. ही फिटिंग कधी असेल तर सोडणंही योग्य असतं. शेतकरी मित्रांनो, वेंचुरी बसवली तर ताप पडतो, नळी सोडलं तर खाली काही ना काही प्रॉब्लेम येतो. त्याच्यापेक्षा मला असं वाटतं ही मोटर योग्य राहील.
आणि सोडतानाही आपण फास्टमध्ये सुटलं जातं आहे, त्याच्यामुळे सोडल्यानंतर आपली पाईपलाईन थोडी दूर असल्यामुळे आपण दहा मिनटं चालू देऊ, त्याच्यानंतर बंद करून घेऊ. फिल्टर गिल्डर सर्व काही आहे. आणि शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे आता हे बॅरल खाली झालं, आपल्याला भरायचं आहे, तर इथं मोटरला चालू बंदचं मशी येतं स्विच, तो बंद केला की हे भरलं जातं. म्हणजे तो एक बेनिफिट आहे बुवा. नाहीतर हे सट इकडे तिकडे बदलवण्याची गरज नाही आहे तुम्हाला, तेही दाखवून देतो. आता बघू शकताय शेतकरी मित्रांनो, सोडलं गेलेलं आहे. आता आपण बंद करून घेऊ. आता बघा रिटर्न पाणी येतं आहे. त्यावेळेला मात्र आता बघा फिल्टरमध्ये जे काही घाण असेल ती पण निघून जाईल. आणि भरण्यासाठी विशेष म्हणजे आपण इथं फिटिंग केलेली नसते, हे निघू शकते, निघून जातं. हे काका असल्यामुळे थोडा ते बघा. आणि विशेष म्हणजे बघा किती मोठा धोधोळा असतो. हे पण जास्तीत जास्त पाच मिनिटामध्ये भरून देईल. आता मोटर बंद आहे आणि भरण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. धन्यवाद.